Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
अहमदनगर शहरात अवैध धंद्यांचा सुळसुळाट वाढतच चाललाय. कोठला येथे देखील पत्त्यांचा आणि जुगारांचे क्लब जोरात चालत असून अनेक तरुण या धंद्यामुळे व्यसनाच्या आहारी जात असल्यानं कोठला येथील सामाजिक कार्यकर्ते आवेज सय्यद यांनी कठोर भूमिका घेत जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या दारात धाव घेतली आहे. कोठला येथे जुगारांचे अड्डे चालवणारे जावेद जमीर शेख उर्फ जावेद सांड या व्यक्तीवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. कोठला परिसरात अवैध जुगार व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालू असून सदर व्यावसायिकांची परिसरात दादागिरी आहे व त्यांच्या विरुद्ध परिसरातून कोणीही तक्रार देत नसल्याचं सामाजिक कार्यकर्ते आवेज सय्यद यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. कोठला परिसरात धार्मिक स्थळे असल्यानं अनेक भाविक भक्त हे दर्शनासाठी कोठला येथे येत असतात. मात्र जुगार खेळणारे लोक हे सदर ठिकाणी दारू पिऊन धिंगाणा घालून सामाजिक शांतता भंग करत असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आवेज सय्यद यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात केली आहे. Bureau report, Times of Ahmednagar.